हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व, नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. आणि सकाळ सकाळची वेळ होती, फौजी आणि माझे सासरे ना गाडीला आपल्या धुत होते. आणि आता कसं गाडी घरी आली आहे तर छान वाटतं. तर ज्या आपल्याला गोष्ट एवढ्या मेहनतीनं मिळाली आहे ना, तर तिला आपण व्यवस्थित पण ठेवलं पाहिजे. तर आता फौजी आणि सासरे माझे गाडीला धुत होते. एका साईडला माझी कपडे वगैरे पण धुवायची चालली होती. बघा, एवढी सगळी कपडे मी सकाळ सकाळी धुवून टाकली. आणि गावी कसं आपलं विहिरीचं पाणी असल्यामुळं जेव्हा पाणी येतं ना विहिरीचं, तेव्हाच सगळी कामं करून घ्यावी लागती. आणि आज सकाळी 9च्या आतमध्ये लाईट जाणार होती, तर मी सकाळ सकाळी सगळी कपडे वगैरे धुवून घेतली. आणि मस्त असा आमचा शेतातला रस्ता वगैरे आणि कंबल वगैरे पण धुतल्या होत्या मी फौजीनी सकाळ सकाळीच, कारण दसऱ्याच्या वेळेस सासूबाईंना एवढ्या सगळ्या कंबल धुवायला झाल्या नाही. सासूबाई आणि सासरे जे कंबल यूज करतात ना, तेवढे दोन तीनच धुतले होते. बाकी ह्या सगळ्या जेव्हा आम्ही येतो, आमचे दीर वगैरे येतात किंवा बाकी नातेवाईक येतात, पाहुणे वगैरे, त्यांच्यासाठी ह्या सगळ्या एक्स्ट्रा आहेत. तर आता ह्या सगळ्या आम्ही धुवून टाकल्या होत्या. चला म्हटलं, आपण आलो आहे तर सगळ्या धुवून ठेवूया. असं तर आम्ही त्यांना एकदा वर्षातून एकदा धुतोय, कारण सारखं सारखं होत नाही आणि जेव्हा येईल तेव्हा मग आम्ही यूज करतोय. चला आता एवढे सगळे आपले कपडे वगैरे धुवून झाली आणि बाकीचं रुटीन काय काय आहे बघूया आपण. त्याच्यानंतर ना इथं बघा, माझं किचनमध्ये आता काम चालू होतं. कपडे वगैरे धुवून मला भरपूर वेळ झाला. त्याच्यानंतर माझी आंघोळ वगैरे झाली, देवपूजा वगैरे सगळं आवरलं आणि आता इथं मला नाश्ता वगैरे बनवायचा आहे. आणि आज सकाळ सकाळी भाकरी वगैरे बनवली नाही, कारण आज नाश्त्यामध्ये ब्रेड ऑमलेट बनवत होतो. तर ब्रेड ऑमलेट माझ्या सासऱ्यांना पण खूप आवडतं. तर म्हटले आज भाकरी राहून दे, ब्रेड ऑमलेट मी नाश्त्याला खाऊन घेतो. तर सर्वांसाठी आता हा मी नाश्ता बनवीन. त्याच्यानंतर मला दुपारचं म्हणजे स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. भाकरी, चपाती, भाजी, आमटी, भात सगळं बनवायचं होतं. चला म्हटलं, आज सगळ्यांनी खूप मेहनत केली होती, कारण सकाळ सकाळी पाणी आलं ना, खूप अशी कामं असतात. आमच्यावरती मोठमोठ्या टाक्या आहेत पाण्याच्या, त्या भरायच्या असतात. सगळं असं पाणी भरायचं असतं, तर खूप सकाळ सकाळी धावपळ होती. आणि सासऱ्यांनी ना ही देशी अंडी वगैरे आणली होती आम्ही आलोय म्हणून, कारण आम्हाला इकडे जम्मूमध्ये देशी अंडी वगैरे खायला मिळत नाही. आलोय गावी तर छान अशी देशी अंडी वगैरे खायचं चालू आहे. मस्त आता सगळ्यांना मी गरम गरम नाश्ता वगैरे बनवून देतो. आणि सकाळ सकाळची ना खूप अशी धावपळ असते. कुठेही जावा, सकाळ सकाळची धावपळच असते गावाकडं पण आणि जम्मूत पण, कारण सकाळ सकाळचं सगळं रुटीन बिझी असतं. आणि सासूबाईंना कसं सकाळ सकाळी स्वयंपाकामध्ये वगैरे जास्त लक्ष देता येत नाही, कारण त्यांना पण गाई म्हशींच्या धारा वगैरे काढायच्या असतात, बाकीची पण कामं असतात बाहेर. त्यामुळं मग मलाच किचनमध्ये पटपट सगळं आवरावं लागते. चला आता गरमागरम सगळ्यांना नाश्ता देतो. मी पण नाश्ता करतो आणि बोलतो थोड्या वेळात.
काही जमला नाही. आणि आता इथं बाहेर ना सासूबाई हे मूग, चवाळ, उडीद वगैरे आहे ना, हे आपलं सगळं शेतातलं आहे, हे धुत होत्या. कारण आज पाणी भरपूर आलं होतं, तर सकाळी त्यांनी पाणी वगैरे भरून ठेवलं आणि ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित धुवून ठेवल्या की वर्षभर टिकतात. तर आता त्यांनी उडीद वगैरे धुतलं होतं, त्याच्यानंतर त्यांना मूग धुवायचं आहे, चवाळे वगैरे धुवायचं आहेत. आणि आपल्या घरी हे सगळं पिकतं आणि वर्षभर डाळी पण आपल्याला पुरतात. त्याच्यानंतर आता इथं ना मी आपले जे कंबल वगैरे सुकायला टाकले आमच्या दुसऱ्या सासूबाईंच्या घराच्या बिल्डिंगवरती, तिथं ना मी या सगळ्या कंबल वगैरे म्हणजे थोड्यासा पलटायला निघालो आहे. एका साईडनं सुकल्या असतील म्हटलं चला दुसऱ्या साईडनं पण थोडं ऊन लागलं की लवकर आपल्या कंबल सुकतील. आणि ऊन खूप कडक होतं, कारण ऊन गावाकडे थोडं कडकच वाटते. तर चला आज आपल्या कंबल छान सुकतील, नाही सुकल्या तर अनेकदा दुसऱ्यांदा घालायला पाहिजेत दुसऱ्या दिवशी, कारण ह्या कंबल कशा जाड असतात, त्यांना व्यवस्थित सुकवणं खूप गरजेचं आहे, नाहीतर वास येऊन जाईल. तर आता आहे ऊन छान पडलं होतं, मध्ये तरी एवढा पाऊस झाला गावाकडं, पण आता छान ऊन पडलं तर आपल्या कंबल वगैरे सगळ्या सुकतील. चला तर आता पटपट सगळ्या कंबल पलटून घेते मी आणि नंतर बोलते. कपडे वगैरे सगळे कंबल्स वगैरे पलटून आली. त्याच्यानंतर मला आता बाकीची कामं बघायची होती, काय काय आवरायचं आहे. आणि त्या अंगणामध्ये सासूबाईंनी शेंगा वगैरे पण सुकायला ठेवल्यात, मिरच्या वगैरे पण सुकायला ठेवल्यात, कारण मागच्या आठवड्यामध्ये खूप पाऊस असल्यामुळं ना हे सगळं सुकवणं राहिलं होतं. आणि सगळ्या गोष्टींना आपल्या शेतामध्ये थोड्या थोड्या होतात. मिरची वगैरे पण आपल्याला वर्षभर चटणी पुरेल एवढी मिरची पण होते. थोडीफार एक्स्ट्रा झाली तर सासूबाई विकून टाकतात. आणि आता शेंगा वगैरे पण शेंगाचा सीझन होता आणि शेंगा काही चांगल्या सुकल्या नव्हत्या, त्यामुळे सासूबाईंनी आणखी त्यांना सुकायला ठेवलं आहे. छान आता ऊन पडले, सगळ्या गोष्टी व्यवस्थित सुकून जातील. आणि सगळं सुकवणं पण खूप गरजेचं आहे, ते सुकवलं तरच वर्षभर व्यवस्थित टिकते. आणि आता इथं संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळी मी स्वयंपाक बनवत आहे. सकाळच्या थोड्याफार चपाती वगैरे शिल्लक होत्या आणि आता मला भाकरी वगैरे बनवायच्या आहेत. आणि गावाकडच्या चपात्या एवढ्या मऊ असतात ना, तर सकाळची जरी असली तर आपण संध्याकाळी आरामात खाऊ शकतो. पण जम्मूमध्ये असं नाही, जम्मूमध्ये आट्याच्या चपात्या बनवतो, त्यामुळे त्या गरम गरमच जेवढ्या खाईल ना तेवढ्या चांगल्या, नाहीतर नंतर कडक होत आहेत. चला आता बाकी भात, आमटी, भाजी वगैरे मी वरच्या गॅसवर बनवत आहे आणि खाली बसून मस्त आता भाकरी वगैरे बनवायच्या चालू आहेत. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू.
व्हिडिओ आहे. त्या दिवशी संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे झाला, सर्वांनी जेवण वगैरे केलं आणि मी आराम केला. व्हिडिओ काय घ्यायला जमला नाही. आणि आता सकाळ सकाळची वेळ होती. आज मला नाश्त्याला डोसे वगैरे बनवायचे होते, चटणी, बटाट्याची भाजी, तर त्याच्याच तयारीला लागली आहे सकाळ सकाळी. आणि नाश्त्याला काहीतरी वेगळं बनवलं ना तर लवकर म्हणजे गडबड करावी लागते, कारण सकाळ सकाळचं आवरतच नाही. मग आता पहिलं सगळ्यांना नाश्ता वगैरे बनवून देतो. एका साईडला माझ्या भाकरी वगैरे पण बनवून झालत्या, कारण आमच्या सासऱ्यांना भाकरी वगैरे लागते सकाळ सकाळी. तर भाकरी वगैरे बनवून ठेवली आणि चला म्हटलं आता नाश्ता बनवूया. मुलांना, फौजींना, सासूबाईंना सर्वांना नाश्ता वगैरे देईन. आणि आता इथं मला मी खोबऱ्याची चटणी वगैरे बारीक करत आहे मिक्सरला. त्याच्यानंतर मला बटाट्याची भाजी वगैरे पण बनवायची आहे. चला तर बघूया आज नाश्त्याला काय काय आणि कसे कसे बनवते.
आणि त्याच्यानंतर ना घरातला स्वयंपाक म्हणजे नाश्ता वगैरे आवरून ठेवला होता. अजून नाश्ता करायला फौजी सासूबाई काही आल्या नाहीत, कारण त्यांचं काही ना काहीतरी काम चालू होतं. चला म्हटलं, ह्या काल आपल्या कंबल आहेत ना, त्या थोड्याफार सुकल्या नव्हत्या, आज आणि उन्हामध्ये घालूया, म्हणजे कसं एकदम छान प्रकारे सुकून जातील. आणि मी पण अजून नाश्ता वगैरे केला नव्हता. चला म्हटलं, पहिल्या कंबल वगैरे सगळ्या उन्हामध्ये घालते, नंतर आरामात नाश्ता वगैरे करीन. चला तर आता हे सगळं सुकवते आणि नंतर बोलते. चटणी, बटाट्याची भाजी आणि डोसे वगैरे पण बनवले होते. अशा प्रकारे आजचा नाश्ता होता. आणि आता सासूबाई धार वगैरे काढून आल्या होत्या दूध वगैरे घेऊन. आता मला हे दूध वगैरे पण गरम करून ठेवायचं आहे, कारण लवकरच सकाळ सकाळी दूध गरम करून ठेवलं ना, व्यवस्थित छाय वगैरे येते. आणि आज बघा किचनमध्ये किती पसारा पडला आहे, कारण काहीतरी वेगळं बनवायचं म्हटलं नाश्ता वगैरे ना खूप वेळ होतो. त्याच्यानंतर आता किचन वगैरे सगळं आवरलं, सगळी क्लिनिंग झाली, भांडी वगैरे सगळी घासली आणि आता दुपारची वेळ होती. आणि आपल्या घरामध्ये ना आता थोडं ह्याचं दरवाजाचं वगैरे काम चालू आहे, तर त्यासाठी काही माणसं वगैरे आली होती ते काम करण्यासाठी. तर त्यांनाच मी आता सरबत वगैरे बनवून देत होतो, कारण दुपारची वेळ होती, बाहेर खूप असं कडक ऊन होतं. चहा बनवण्यापेक्षा म्हटलं चला सरबत वगैरेच बनवूया. आणि आता अर्णवशी किंवा फौजींच्या जवळ मी सरबत बनवून देईन. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा आमच्या घरामध्ये काय काम चालू आहे, काय आम्ही नवीन काय करतोय. तर व्हिडिओ नक्की बघा उद्याचा पण आणि आजचा पण. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच उद्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा कमेंटमध्ये. Okay, bye. जय महाराष्ट्र. Bye bye.